मित्रो नमस्कार. महाराष्ट्र ही शूरवीरांची, साधू संतांची आणि त्याचबरोबर पराक्रमी व्यक्तींची भूमी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवरायांच्या या पावनभूमीमध्ये आज एक आगळा वेगळा असा प्रवास आपल्याला, अर्थातच जसं मावळ्यांनी ऐतिहासिक कालावधीमध्ये जी एक पराक्रमाची गाथा आपल्याला घालून दिली, त्याचप्रमाणे एक वेगळ्या पद्धतीचा पराक्रम, एक अनोखा प्रवास या ठिकाणी दोन शिलेदारांनी अर्थातच मावळ्यांनी, तरुणांनी या ठिकाणी सुरू केलेला होता. नुकतंच छत्रपती शिवरायांची 394वी जी जयंती अर्थातच त्यांचा जयंती सोहळा जो पार पडला, त्यानिमित्त या दोन तरुणांनी अर्थातच राममोहन कारंडे आणि जयदीप किरण पाटील या दोन सायकलस्वारांनी एक मनोदय केला की जो संयुक्त रविवार पेठ शिवनेरी गड ते कोल्हापूर आणि 394 किलोमीटर सायकल प्रवास अशा प्रकारचा एक अनोखा उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे आणि तो अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडून ते परतीचा प्रवास करत आज या पलूस तालुक्यातील अर्थातच ज्याला आपण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी फार मोठं प्रचंड योगदान दिलं आणि सर्व देशभर इंग्रजांची सत्ता असताना केवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या या औंध, त्याचबरोबर सातारा, सांगली आणि कोल्हापूर परिसरामध्ये केवळ परकीयांचं अर्थात इंग्रजांचं ज्या ठिकाणी राज्य नव्हतं आणि एक स्वतंत्र असं राज्य ज्या ठिकाणी होतं ती क्रांतिभूमी कुंडल या ठिकाणी आमची भेट होते. आणि कुंडल ही क्रांतिकारकांची, स्वातंत्र्य सैनिकांची अर्थातच दांगडतांना नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील, GD Bapu Lad, त्याचबरोबर कॅप्टन रामभाऊ लाड अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या आणि थोर क्रांतीवीरांच्या भूमीमध्ये आज त्यांची या ठिकाणी भेट होते. आज खरंच अतिशय सुंदर असा योगायोग, आज 3.5 मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयेचा आजचा हा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त या ठिकाणी त्यांनी साधून परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. सर्वप्रथम या तरुणांना पलूस तालुका सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांचा हा प्रवास सुखकर व्हावा आणि त्यांनी अनोखा जो उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, 394व्या जयंती सोहळ्यानिमित्त शिवरायांना एक वेगळी जे मानाचा मुजरा त्यांनी दिलेला आहे त्याला मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आणि राम अर्थातच जे सायकलिस्ट आहेत त्यांच्याच करवे त्यांचा प्रवास कसा त्यांनी केला याविषयी त्यांना मी थोडंसं सांगण्याची विनंती करेन.
नमस्कार, राम मोहन कारंडे, कोल्हापूर सायकलिंगचा एक मेंबर आणि फिटनेस आयकॉन अक्षमर फॅन्स क्लब कोल्हापूरचा मी अध्यक्ष आहे. आम्ही ह्यावर्षी एक अभिनव उपक्रम केला होता, संयुक्त रविवार पेठ कोल्हापूर. आमच्या भागामध्ये भागातील जे काही छोटे मंडळे आहेत ते सर्वांना आम्ही एकत्र आणून आम्ही शिवजयंती साजरी करतो. आणि ह्या वर्षी आपण पहिल्यांदाच आणि कोल्हापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपण शिवनेरी ते कोल्हापूर अशी शिवज्योत शिवाई मंदिरातून आज आपण आणलेली आहे. आणि आमचं असं मत आहे की सर्वांनी, हिंदुस्थानातल्या सर्व तरुणांनी या अशा गोष्टीकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन महाराजांचा संघर्ष जो आहे तो त्यांनी जोपासला पाहिजे, हेच आमची तळमळीची विनंती आहे. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूपच छान. ही एक प्रेरणा अतिशय आपल्याला एक स्तुत्य असं संस्कारक्षम असा क्षण देऊन जाते. राम करंडे आणि जयदीप पाटील या दोघांनाही पुनश्च एक वेळ मी त्यांना या त्यांच्या प्रवासामध्ये आणि त्याचबरोबर त्यांनी केलेल्या मनोदयामध्ये त्यांना चांगलं यश लाभो आणि अशाच प्रकारचे सुसंस्कार संस्कारक्षम पिढीला या माध्यमातून मिळत राहोत ही छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एक वेळ खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा देऊन या त्यांच्या उपक्रमाला आणि त्यांच्या पुढच्या कारकिर्दीला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. या मी Himmatrao Malame sir, एक पलूस सायकलिस्ट क्लबचा एक सदस्य. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण या सामाजिक संदेशासह मी Himmatrao Malame sir, Palus. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.